अंगणवाडीसाठी एकीकडे आदिती तटकरे यांच्याकडून अंगणवाडी उद्घाटन, तर दुसरीकडे केली मोठी घोषणा. सेविकांसाठी खास अंगणवाडी सेविका लाडकी बहीण डबल लाभ, मानधनात वाढ. 17 ऑगस्ट ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. वडगाव आदिवासी वाडी येथील नव्या अंगणवाडी केंद्राचे आदिती तटकरेंच्या हस्ते उद्घाटन. जिल्हा व वार्षिक सर्वसाधारण योजना निधी अंतर्गत मंजूर झालेल्या वडगाव आदिवासी वाडी अंगणवाडी केंद्राचे उद्घाटन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते शुभ हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमादरम्यान लेक लाडकी योजनेच्या लाभार्थी महिलांना धनादेशाचे वितरण करण्यात आले. तसेच गरोदर माता बेबी केअर किट वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला. बालकांच्या आरोग्यदायी सुरुवातीसाठी 6 महिने पूर्ण झालेल्या बालकांचा अन्नप्राशन दिवस साजरा करण्यात आला. या उपक्रमातून कुपोषण प्रतिबंधक, मातृ शिशु आरोग्य संवर्धन आणि बालकांच्या सर्वांगीण विकासाचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमास मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, महिला व बालविकास अधिकारी जिल्हा परिषद निर्मला कुचिक, स्थानिक ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. यातून अपात्र महिलांचे अर्ज बाद केले आहेत. त्यामुळे अनेक महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. आता पात्र महिलांचे देखील अर्ज तपासले जाणार का, त्याचेही अर्ज बाद केले जाणार का, असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. दरम्यान कोणत्याही पात्र लाडक्या बहिणींवर कोणताही अन्याय होणार नाही, असे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे.